ब दोन तीन महिने झाले का बंद झाल्या गाड्या, चालू का करीत नाहीत?
बर.
काय अडचण आहे घाणवड्याला? अडचण आहे का?
लागलेला आहे, कशाने जायचं? हे आता खुरपं लागलेलं आहे. इष्टीला जायला जायला गेली की गेली इष्टीच बंद. आळ्या याच कशाने घाणवड्याला आणि जा घाणवड्याच ना आळ्याला कशाला जायचं?
एस टीच बंद आहे, जायचं कशा?
घानवडे ते कोल्हापूर असो किंवा बीडशेडची बँक असो किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांचा प्रवास असो, एकतर जून महिना आला की मुलं उत्साहित व्हायची की एस टी सुरू झाली, शाळा सुरू झाली म्हणून. पण ह्यावेळी सगळं वातावरण निस्तेजच होतं, कारण कसं एकतर एस टीचा प्रवास ठप्प झालेला होता.
विद्यार्थी म्हणून आम्ही तिथं जात होतो, पण विद्यार्थी म्हणून पोचल्यामुळे जी राजकीय ताकद होती ती लाग लागत नव्हती तिथं.
गेले दोन तीन महिने झाला आपल्या गावाला एस टी नव्हती. माननीय राजूभाऊ सूर्यवंशी यांनी त्याचा पाठपुरावा करून संबंधित एस टी विभागाशी संपर्क साधून इथंपर्यंत आमच्या गावात येऊन एस टी चालू केली.
नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. Karveer तालुक्यातील बालिंग्यापासून राधानगरीतील दाजीपूर अभयारण्यापर्यंत रस्ता सुधारण्याचं काम सध्या सुरू आहे. हा रस्ता भविष्यात वाहतुकीसाठी सोयीस्कर ठरणार असला तरी देखील आता जे रस्ता सुरू आहे त्याच्यामुळं वाहतुकीसाठी मात्र सध्या अडचणीचा बनलेला आहे. या ठिकाणी खाजगी प्रवासी वाहतुकीबरोबरच एस टीला सुद्धा या ठिकाणी प्रवास करताना अडचणी होत आहेत आणि त्या एस टीवर परिणाम होत असल्यामुळं सर्वसामान्य प्रवाशांबरोबरच महाविद्यालयीन विद्यार्थी आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना देखील याचा मोठा मनस्ताप होतो आहे. सध्या कोल्हापूरपासून आरळ्यापर्यंत एस टी येते आणि आरळ्यापासून ज्या वरती चार पाच जी गावं आहेत, नागदेववाडी, चव्हाणवाडी, मांजरवाडी आणि घानवडे अशा चार पाच गावांना सध्या एस टी बंद आहे. यामुळे इथल्या लोकांचं, इथल्या विद्यार्थ्यांचं मोठं हाल होतं आहे आणि हे लक्षात आल्यानंतर करवीर पंचायत समितीचे माजी सभापती राजूभाऊ सूर्यवंशी यांनी या प्रकरणी थोडीशी दखल घेतली आणि थेट जाग्यावर जाऊन नेमकी एस टीला अडचण काय जाणून घेतला असता एस टी वाहतुकीस अडचण असल्यामुळं पुढं जात नाही समजलं. त्यावेळी एस टीचे अधिकारी आणि रस्ता सुधारणा करणारे अधिकारी या सर्वांना सोबत घेऊन यातून मार्ग काढत एस टी पुन्हा एकदा राजूभाऊ सूर्यवंशी यांनी या घानवडेपर्यंत सुरू केले आणि त्यामुळं चांगल्या बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचे आणि प्रवाशांचे जे अडचण होती ती दूर करण्याचा प्रयत्न केला आणि त्या अनुषंगानंच आपला आजचा रिपोर्ट आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असणारे पालक, विद्यार्थी आणि या ठिकाणी ग्रामस्थ या सर्वांशी आपण बोलणार आहोत आणि यांची नेमकी अडचण जाणून घेऊन राजूभाऊंनी काय प्रयत्न केले हे जाणून घेणार आहोत.
गेली दोन महिने एस टीचा प्रवास घानवडे गावाला बंद होता. ते माननीय पिंटू सूर्यवंशी यांच्या सहकार्याने एस टी पुन्हा चालू झाली. त्याच्या अगोदर म्हणजे मुलांना इथून तीन किलोमीटर अंतर आरळीमध्ये नेऊन सोडावं लागत होते पावसातनं. ती मोठी अडचण होती, ती पिंटू यांच्यामुळे पूर्ण झाली.
अच्छा, एकंदरीत किती मुलं साधारण इथले असू शकतात?
हे आमच्या चार गावामधले वीस ते पंचवीस मुलं सकाळी सहा वाजता इथून गाडीतून जातात.
घानवडे गावाला कोल्हापूर ते रंकाळा ते घानवडे ही एस टी गेली बरेच वर्ष या मार्गावर चालू आहे. परंतु बालिंगा ते दाजीपूर हा राजमार्ग चालू झाल्यापासून या राजमार्गावरती ठिकठिकाणी कॉन्ट्रॅक्टरनी त्या ठिकाणी डबक डबरं खड्डं मारल्यामुळं एस टीला एवढा प्रचंड अडथळा व्हायला लागला आणि अडथळ्यापोटी महामंडळाने ती एस टी बंद केली.
अच्छा.
परंतु आम्ही या गावकऱ्यांनी किंवा या परिसरातल्या लोकांनी, सगळ्यांनी, कार्यकर्त्यांनी, तरुण मंडळांनीसुद्धा या ठिकाणी तक्रारी केल्या. आम्ही तसं ही तक्रार फार पुढे मुंबईच्यापर्यंत तक्रार गेलेली आहे. मग त्यानंतर या ठिकाणी आपले एक प्रतिनिधी या ठिकाणी राजूभाऊ ह्याचे होते, ह्याच्या आपल्या बीडमधले, तर त्याने आणि आम्ही इथे येऊन थोडंसं किरकोळ का असणं आंदोलन केलं. ही सर्व मंडळी होती आणि आंदोलनानंतर त्यांना आम्ही सगळ्यांना जमवलं. या ठिकाणी तुमच्या एस टी महामंडळाचे बी अधिकारी आले होते तुमच्या संभाजीनगरचे. त्याच्यानंतर या ठिकाणी एस टीचे आपल्या रस्त्याचे साहेब होते, प्रमुख होते, त्यांनाही बोलवलं, त्यांना रस्ता दाखविला. आम्ही एस टीतून गेलो, परत आळ्यापासून इथंपर्यंत आलो, त्यांना सगळा रस्ता दाखवला, खड्डं दाखवलं आणि त्या रस्ता करणाऱ्यांनी कुठं कुठं खड्डा आहेत एस टी अधिकाऱ्यांना दाखवलं. त्या एस टी अधिकाऱ्यांनी बघितलं आणि आम्ही सर्वांनी सांगितलं की हे खड्डं पहिलं उद मुदवा आणि मग तर तरच एस टी चालू होईल. मग खड्डे त्यांनी मुजवून घ्यायचं आश्वासन दिलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी खड्डं मुजवलं. तिसऱ्या दिवशी एस टी नियमाप्रमाणे अधिकाऱ्यांनी, एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी चालू केली.
नमस्कार, मी सविता पाटील. एकतर आमचा सततचा प्रवास असतो, घाणवडे ते कोल्हापूर असो किंवा बीडशेडची बँक असो किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांचा प्रवास असो. एकतर जून महिना आला की मुलं उत्साहित व्हायची की एस टी सुरू झाली, शाळा सुरू झाली म्हणून. पण ह्यावेळी सगळं वातावरण निस्तेजच होतं. कारण कसं, एकतर एस टीचा प्रवास ठप्प झालेला होता आणि मुलांना त्याच्यामुळं म्हणजे शाळेची उत्सुकता वाटली नाही. आणि आमचंसुद्धा प्रवासासाठी खूप हाल झालेत, कारण कुठं जर आम्हाला बाहेर जायचं झालं तर आम्हाला अजिबात एस टी वगैरे भेटलीच नाही आणि घरातून जर निघायचं म्हटलं तर रस्त्यामुळे सुद्धा खूप अडचणी आल्या.
आता चालू झाले ना?
आता एस टी चालू झाली त्याच्याबद्दल आम्ही एस टी खात्याचे खरंच खूप आभार मानतो. कारण कसं आहे, आमचा प्रवास सुलभ झालेला आहे. आम्हाला जर बाहेर पडायचं झालं तर एस टीने सुलभरित्या प्रवास करता येतो किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा उत्साह यावेळी वाढलेला आहे.
आणखीन कोणी प्रयत्न केलेत काय एस टी चालू व्हायसाठी?
आमच्या गावकऱ्यांचा प्रयत्न तर सुरू होतेच, तसेच गा गावातील जी मुलं किंवा मुली बाहेर शाळेसाठी जायचे त्यांच्या पालकांनी सुद्धा प्रयत्न केले. राजूभाऊ सूर्यवंशी असतील यांनी सुद्धा काही प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा खूप खूप आभार.
सर, मी बिडात बी ए फर्स्ट इयरला आता माझं ॲडमिशन केलं आहे. आम्हाला इथून जाताना खूप त्रास होतो. सकाळ सात वाजता दादाला किंवा कोणाला तरी आरळे पण सोडायला लावायला लागते. तीन तीन किलोमीटर इथून आहे आरळे. आणि येताना पण खूप त्रास होतो. तिथून कॉलेज अटेम्प्ट करून आणि आम्हाला इकडे येताना चालत खूप त्रास होतो. जेवणाची आमची व्यवस्थित हे नसते, त्यामुळे खूप त्रास होतो. त्यामुळे अशी आमची इच्छा आहे सगळ्यांची एस टी यावी गावी.
हां, मग आता ह्याच्या अगोदर येतच नव्हती काय?
हा काय येत.
ह्याच्या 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 अगोदर आधी बंदच होती एस टी, आता चालू झाली.
हां, आता चालू झाली.
गेले दोन तीन महिने झाला आपल्या गावाला एस टी नव्हती. माननीय राजूभाऊ सूर्यवंशी यांनी त्याचा पाठपुरावा करून संबंधित एस टी विभागाशी संपर्क साधून इथंपर्यंत आमच्या गावात येऊन एस टी चालू केली. तरी अजून पण एस टी पूर्ववत नाही आहे. काही अडचणी येत आहेत, त्या मार्गस्थ लावा ही विनंती.
काय अडचण होती ह्याच्या अगोदर दोन तीन महिने?
ह्याच्या आधी दोन तीन महिने आम्ही संबंधित एस टी प्रशासनाची भेट घेतली. त्यांनी सांगितले की तुमच्याकडे रोड खराब आहे, महामार्गाचं काम चालू आहे, त्यामुळं एस टी पूर्ववत नव्हती.
त्यानंतर राजूभाऊंशी आम्ही भेट घेऊन ते संबंधित जे अडचणी होत्या त्या सांगितल्या. त्यानंतर राजूभाऊंनी स्वतः इथं येऊन एस टी चालू करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवून एस टी चालू केली. पण आता एस टीचं काय आलं, एस टी एका टायमाला येते, म्हणजे सकाळची जर आली तर दुपारची येत नाही. ज्या फेऱ्या प पहिले ज्या होत्या त्या चालू व्हाव्या ही आमची इच्छा आहे.
आणखीन वाढवायला पाहिजे.
हा, आणखी वाढवायला पाहिजेत. आणि यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. संबंधित जे कामावर लोक जातात त्यांचं नुकसान होत आहे. म्हणून एस टी त्यांनी पूर्ववत जशी पहिली होती तशी चालू करावी. आणि राजूभाऊ सूर्यवंशींनी जे आमच्या गावासाठी मदत केली त्याबद्दल मी घानवडे गावचा डेप्युटी सरपंच या नात्याने त्यांना त्यांचा आभार मानतो आणि पूर्ण गावातर्फे त्यांचा आम्ही आभार मानतो.
ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळं सर्व वरच्या वाड्या घाणा म्हणजे चव्हाणवाडी, मांजरवाडी, घानवडे, परत पाल बुद्रुक, नागदेवाडी या सगळी गावातली लोकं इथं पोरं शाळेला, परत बिडशेडला, बिडात, ह्याला कोल्हापूरला कॉलेजला जातात. त्यामुळं माणसं पोरांचा हाल होतं आहे, जेवणाची याची व्यवस्था होत नाही त्यामुळं. आणि इथनं आरळ्यापर्यंत सो मोटरसायकलनं सोडायचं, तिथनं परत एस टी गावली तर बरं, नाही तर परत बिडशेडला जायचं, अशी सगळी परिस्थिती पोरांची होती. तेव्हा एस ट्या ज्या आरळ्यात आहेत त्या कंटिन्यू इथपर्यंत घानवड्यापर्यंत यावं. वडा वाहतूक बंद असल्यामुळं माणसांचा हाल होतं आहे सगळं. तेव्हा पूर्ण वडा हे एस ट्या चालू व्हावा अशी आमची अपेक्षा आहे.
आजपर्यंत घानवडे गावाला एस टी म्हणजे रोड चालू झाल्यापासून बंद होती. ते आता सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं, तसेच जास्त सहकार्य आम्हाला पिंटू भाऊंच्या मदतीनं जास्त झालं आणि त्याच्या ह्यानं आतापर्यंत चालू झाले. आणि जेणेकरून ज्या आरळ्यापर्यंत गाड्या आता आहेत त्या गाड्याही पूर्ववत म्हणजे इकडे घानवड्यापर्यंत सोडाव्यात, जेणेकरून सर्व नागरिकांचे, विद्यार्थ्यांचे बरेच नुकसान होतं आहे, ते नुकसान टा टाळण्यात यावे. हे सरपंच म्हणून मी या गावचे हे निवेदन करतो आहे.
करवीरच्या स पंचायत समितीचे माजी सभापती राजेंद्र सूर्य सूर्यवंशी साहेबांचे आम्ही पहिल्यांदा आभार मानतो, कारण की त्यांनी दोन महिने झालं घानवडे गावाला एस टी बंद होती, ती चालू करून दिली. त्यावर त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार पहिल्यांदा मानतो गावकरी आणि विद्यार्थ्यांच्याकडून. आणि एस टी महामंडळाला आणि त्यांच्याकडे एक आमच्या एक अजून एक विनंती आहे की जी आरळेपर्यंत घानवडे आरळेपर्यंत जे एस टी येतात ते घानवड्याला सुरळीत चालू कराव्यात आणि ही जी एस टीचे येणारे कंटिन्युअस म्हणा कायम राहावा, हेच आमच्याकडून विनंती असेल गावकऱ्यांच्याकडून आणि विद्यार्थी.
आता आमच्या गावामध्ये दोन ते तीन महिने रस्ता काम चालू होतं, त्यामुळं आमच्या गावाला दोन ते तीन महिने एस टी येत नव्हते. ते राजू सूर्यवंशीने आमच्या इकडल्या कॉलेजच्या मुलांच्या किंवा सामाजिक लोकांच्या यांच्या ज्या अडचणा लोकांच्या अडचणी ऐकून आणि तीन किलोमीटर मुलांनी दुपार म्हणा किंवा संध्याकाळी या टायमिंगला चालत यावं लागत होतं. मग आता या पावसामुळे यामुळे रस्त्याची हाल अवस्था बिकट होती आणि कॉलेजच्या मुलांनी मुलींनी पालक त्यांचे सोडायला ये जा, त्यामुळे त्यांच्या कामाचा वेळ वाया जात होता दुसऱ्या. मग ते आता राजूभाऊनी त्या क कंत्राटदारांनी सांगून जरा रस्ता व्यवस्थित लावून आणि एस टीच्या महामंडळाच्या आधी लोकांनी हे कानून इथं बोलवून सगळी स सविस्तर माहिती सांगून तिने एस टी चालू केली. त्याबद्दल त्यांचे आभार आहे, आभार मानतो गावाच्या वतीने आणि सर्व लोकांच्या वतीने आभार मानतो. आणि तसेच आता ज्या आळ्यापर्यंत गाड्या येतात त्या बी आता आमच्या गावापर्यंत त्यांनी सगळ्या संपूर्ण गाड्या ह्या सोडाव्यात, ही याच्या गावच्या लोकांच्या ह्या इच्छा आहे की आता आमच्याकडे ग्रुप ग्रामपंचायत घाणोडे चार वाड्यांची इच्छा आहे की ह्या गाड्या आळ्या ज्या थांबतात त्या गाड्या घाणोडीपर्यंत येऊ दे.
एकंदरीत आता एस टी चालू झाली, बंद कधीपासून होती?
गावातील एस टी जवळपास दोन महिन्यापासून बंद होती. गावातील जे कोकणाला जोडणारा रस्ता होता तो रस्ता फोडल्यामुळं गावात येण्याची जी एस टी महामंडळ होतं ते एस टी बंद केले होते, न दर्जा रस्ता खराब असल्यामुळं. तर त्याच्यामध्ये कसं झालं की आम्ही ते गाव गावच्या स्थानिक लोकांनी राजेंद्र सूर्यवंशी पंचायत समिती सभापती यांच्या कानावरती गोष्ट घातली. तर त्यांनी येऊन त्यानंतर त्या रस्त्याची पाहणी करून कंपनीला तशा सूचना दिल्या आणि त्या रस्त्याची डागडुजी करून पूर्ववत एस टी चालू केली त्यांनी. असा विषय झाला.
म्हणजे याच्यामुळे काय हाल होत होत नेमकं काय सांगू शकता?
याच्यामध्ये कसं झालं, स्थानिकच्या मुली आमच्या कशा माध्यमिक शिक्षणासाठी बाहेर जात होत्या, तर त्यांना तीन किलोमीटरवरून पायपीट करायला लागत होती. गावातील महिला आणि हे पावसामुळे जास्त लोकांचा हाल होत होता. तर ते राजेंद्र सूर्यवंशी भाऊ यांनी काय केलं की त्यात लक्ष घालून ते पूर्ववत चालू करून दिले.
महत्त्वाचं म्हणजे आपल्या घाणवडे गावात एस टी बऱ्याच दिवस चालू नव्हती. सहा ते सात महिने एस टीचा हे होता. आम्ही विद्यार्थी म्हणून आम्ही तिथं जात होतो, पण विद्यार्थी म्हणून पोचल्यामुळे जी राजकीय ताकद होती ती लाग लागत नव्हती तिथं.
अच्छा.
तर ती ताकद आमचे राजू सूर्यवंशी बीडचे माजी सभापती त्यांनी ते येऊन ते रस्त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यामध्ये समन्वय साधून रस्त्यामध्ये जे काय एस टीला प्रॉब्लेम होतात ते क कसे सॉल्व केले पाहिजे त्यासाठी एस टीचे जे मेन ऑफिसर असतात त्यांना आणि रस्त्याचे कॉन्ट्रॅक्टर त्यांना बोलवून इथं जे रस्ते वगैरे खड्डे मधवायचे ते सांगून ते खड्डे मधवून एस टीचा प्रश्न सॉल्व करून एस टी चालू करून दिल्याबद्दल राजू सूर्यवंशी माजी सभापती यांचं मी मनापासून अगदी आभार मानतो.
घाणवडे परिसरातील ग्रामस्थ, विद्यार्थी आणि त्यांचे पालक या सर्वांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर असं समजतंय की एस टी बंद झाल्याचा सर्वात जास्त फटका हा विद्यार्थ्यांना बसत होता. एस टीपर्यंत वेळेत पोहोचता न आल्यानं अनेकदा शाळा महाविद्यालयाला जाता न आल्याची खंतही विद्यार्थ्यांनी बोलून दाखवली. त्याबरोबरच एस टीतून प्रवास करणाऱ्या वयस्कर लोकांनाही नाहक मनस्ताप सोसावा लागला. याची दखल घेत रस्ते सुधारणा अधिकारी आणि एस टी विभागाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेत योग्य समन्वय साधत रस्त्यावरील अडचणींची जबाबदारी घेत एस टी सुरू करण्याचं एक मोठं काम राजूभाऊ सूर्यवंशी यांनी केलं आहे. त्यामुळे विद्यार्थी, पालक आणि प्रवाशांकडून याबद्दल त्यांचं कौतुक होतंय.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.